नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 22 मे 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. बुलढाणा बाजार समिती जात काबुली आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9300 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7700 आणि सर्वसाधारण दर 7700 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6690 आणि सर्वसाधारण दर 6670 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक 42 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात लाल आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6300 आणि सर्वसाधारण दर 6150 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 156 क्विंटल, कमीत कमी दर 5980, जास्तीत जास्त दर 6495 आणि सर्वसाधारण दर 6237 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 56 क्विंटल, कमीत कमी दर 5915, जास्तीत जास्त दर 6210 आणि सर्वसाधारण दर 6050 रुपये प्रति क्विंटल. अकोट बाजार समिती जात चाफा आवक 1360 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6570 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 2146 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 1209 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6450 आणि सर्वसाधारण दर 6213 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 1443 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 6345 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक 36 क्विंटल, कमीत कमी दर 5210, जास्तीत जास्त दर 6340 आणि सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक 560 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर 4800, जास्तीत जास्त दर 5990 आणि सर्वसाधारण दर 5600 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 22 मे 2024 ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. रावेर बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. अंबड बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6300 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल.
बुलढाणा बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6300 आणि सर्वसाधारण दर 6150 रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 8286 आणि सर्वसाधारण दर 8100 रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जम्बू कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 9701 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 5900, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. उमरगा बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर 5751, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5751 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 21 मे 2024 ला एकूण आवक होती 32,771 क्विंटल आणि या दिनांक 22 मे 2024 ला एकूण आवक आहे 22,529 क्विंटल, म्हणजे आवक 10,242 क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 21 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,300 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 22 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9,500 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 800 रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.